हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार, 20 तारीख आहे, 20 नोव्हेंबर आणि आज आहे आपला मतदानाचा दिवस. तर आम्ही निघालो आहोत आणि 8ला 5 मिनिटं बाकी आहेत. खरं तर आम्ही ठरवलं होतं की 6:45लाच निघायचं, पण 8 होत आहेत. चला, 7 वाजता सुरू झालंय ना? हो.
हो, 7 वाजता चालू झालं आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा.
बजावलेला असेल सुद्धा जोपर्यंत हा व्हिडिओ पाहतील. ठीक आहे, तर चला, गाडी मी घेणार आहे.
येस. हो हो.
आमच्या एरियामध्ये अगदी जवळच हे मतदान केंद्र आहे आणि मतदान करून येऊन पुन्हा आम्हाला अजून एका महत्त्वाच्या कामासाठी जायचंय. जुन्या सोसायटीतील मैत्रिणीची सासू आणि यांच्या मित्राची आई एक्सपायर झाली आहे काल सकाळी, तर तिकडे सुद्धा जायचं आहे. आणि आज बरीच काही पेंडिंग कामं करायची आहेत, कारण आहोंना सुट्टी आहे. हां,
हो, पण सगळ्यात अगोदर आपलं कर्तव्य आम्ही बजावत आहोत.
सगळ्यात पहिलं एका सुजाण, काय म्हणतात, सुजाण नागरिकाचं कर्तव्य पहिल्यांदा बजावणार आहोत.
सुजाण नागरिकाचं कर्तव्य.
आमच्या लाडक्या दादांना आम्ही मत देणार आहोत असं सांगत नसतात, पण मी सांगणार आहे. <laughs> चलो, आलो आपण. आपण गाडी आता इथेच पार्क करावी लागेल.
पुढे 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 चल.
झालं आमचं वोटिंग, आता निघालोय परत. आता पटकन जायचं, ब्रेकफास्ट बनवायचा, प्रीतीसाठी ठेवायचा, कारण तो अजून झोपलाय, त्याला उठवायचं आणि आपण लगेच पुन्हा निघायचं आहे. चला.
वोटिंग करून घरी पोहोचतोय आम्ही तोपर्यंत लगेच जुन्या सोसायटीतील यांच्या मित्राचा फोन आला की ते लोक YCMमधून बॉडी घेऊन घरी निघाले आहेत. मग काय, लगेचच परत निघालो आम्ही. आणि हे असं असतं, आपलं जे रोजचं रुटीन असतं की पहाटे उठणं, एक्सरसाइज करणं, ब्रेकफास्ट वेळेवर बनवून करणं आणि दुपारचं जेवणसुद्धा अगदी सकाळी 8च्या आत बनवून तयार असणं, हे एकंदरीत खरं तर खूप चांगलं रुटीन आहे आपलं. पण आज सुट्टी आहे म्हणून कंटाळा केला. रविवारीसुद्धा वॉकला गेलो होतो म्हणून आजच्या दिवशी ब्रेक घ्यायचा ठरला. पण हे आता असं आहे, विदाऊट ब्रेकफास्ट आम्ही लगेचच परत निघालो. जुन्या सोसायटीमध्ये अगदी 10-12 वर्ष आम्ही एकत्र राहिलो होतो आणि त्या आजींना इतकी वर्ष बघत आलो होतो. आमच्यासाठी सुद्धा हा एक शॉकच होता की त्या अचानक गेल्या. जाऊन आलो अंत्यविधीसाठी, शेवटचं दर्शन घेतलं त्यांचं, घरी परत आलो. पुन्हा सेकंड टाईम आंघोळ केल्या दोघांनी, छान फ्रेश झालो. ब्रेकफास्ट तर आता स्किप झाला होता, डायरेक्ट जेवणच बनवायचं होतं. मग जेवणामध्ये पटकन बनण्यासारखं मला असं वाटलं की हा दुधी भोपळा शिल्लक आहे, तर या भोपळ्याचे छान आपण पराठे करूया. दही तर असतंच घरी लावलेलं नेहमी. मस्त हे गरम गरम जसजसे इकडे पराठे होतील तसतसे ही दोघं खायला बसतील, म्हणजे दही आणि पराठे खाता येतील. दुधी स्वच्छ धुवून साल काढून खिसणीवरती किसून घेतला. कांदासुद्धा मी त्याच खिसणीवरती प्रॉपर किसून घेतला आहे, कारण माझा चॉपर खराब झाला आहे, त्यामुळे बारीक बारीक असा कांदा चॉप करता नाही येते, म्हणून त्याच खिसणीवरती किसला. आणि मग त्यामध्ये तोपर्यंत एका साईडला तुम्ही बघू शकता आहोंनी मला अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकून त्यामध्ये त्यांना दिली होती. ती छान त्यांनी पेस्ट बनवून दिली. आणि मग हे सगळे एकत्र करून नेहमीप्रमाणे बाकीचे जे काही आपल्याला मसाले त्यामध्ये ॲड करायचे आहेत, जसं की तीळ, ओवा, थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडा गरम मसाला किंवा थोडासा चाट मसालासुद्धा आपण यामध्ये ॲड करू शकतो. हे सगळं ॲड करून त्यामध्ये जितकं बसेल तितकं पीठ ॲड करत करत मी ते मळून घेतलं. आणि दुधीला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे खूप कमी दुधीमध्ये खूप भरपूर पराठे बनतात. म्हणजेच ते पाणी मी पिळून काढलं नाही, त्यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं मी त्यामध्ये ॲडजस्ट केलं आणि खूप टेस्टी पराठे होतात बरं का. हिंग हा मी सगळ्याच पदार्थामध्ये हल्ली ॲड करत असते, तो हेल्दीसुद्धा आहे आणि छान फ्लेवरसुद्धा येतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा अहो घरी असतात तेव्हा ते असं ना मोबाईलवर वगैरे बसण्यापेक्षा प्रेफर करतात की ते माझ्या कामामध्ये मला मदत करतील. तर तसंच आजही त्यांनी खूप सारी मला मदत केलेली आहे. आणि लास्ट टाईम जेव्हा हा मी मसाल्याचा डब्बा दाखवला होता तेव्हा ही मसाल्याची आयडिया तुम्हाला खूप आवडली की ज्या पद्धतीनं मी तो मसाला स्टोअर केला आहे. ज्या डब्यामध्ये मी हे मसाले ठेवले आहेत ना, तसे 2 डबे आहेत माझ्याकडे मोठे आणि ते ना मी मीशोवरून ऑर्डर केले होते आणि इतके छान आले आहेत ना, क्वालिटीने मस्तच आले आहेत. एक डब्बा हा मी टोमॅटो किंवा गाजर आणि काकडी ठेवण्यासाठी केला आहे आणि एक हा मसाल्यांसाठी. असे ॲक्च्युली डबे मागवायचे आहेत मला, कारण हे खरंच युजफुल आहेत खूप मैत्रिणींनो. तुम्ही सुद्धा बिनधास्त मागवू शकता मीशोवरून. पराठ्यांना अजूनच टेस्ट यावी म्हणून मी त्यामध्ये बेसनचं पीठसुद्धा ॲड केलं आहे. आत्ता तुम्ही पाहिलं. आणि त्यानंतर आता गव्हाचं पीठ जितकं त्यामध्ये ॲडजस्ट होईल तितकं करून हे पीठ मी मळून घेणार आहे. सकाळी उठल्यापासून अगदी धावपळ सुरू आहे. पहिल्यांदा वोटिंगसाठी गेलो, तिथून परत आलो, घरी पोहोचतोय तोपर्यंत फोन आला. मग लगेच पुन्हा जुन्या सोसायटीमध्ये गेलो. आमच्या नवीन सोसायटीपासून माझं जुनं घर हे 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आहे. ड्राईव्ह जाताना आणि येताना मीच केलं. तर जर का असा विचार केला असता की नाही आपण खूप थकायला झालो आहे आणि कुठेही असं बाहेर जाऊन आल्यानंतर एक कंटाळा वेगळ्या प्रकारचा येतोच आपल्याला. तर मनावरती सगळं हे डिपेंड असतं, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. मनाचा निश्चय असेल तर कुठला कंटाळा आणि कुठलं काय. तर ठरवलं होतं मी काहीही झालं तरी बाहेर ब्रेकफास्ट किंवा नाश्ता करायचा नाही, डायरेक्ट घरी जायचं आणि स्वतःच्या हातनं काहीतरी करायचं गरम गरम हेल्दी आणि खायचं. वोटिंगसाठी गव्हर्नमेंटनी दिलेल्या या हक्काच्या सुट्टीचा वापर खूप काही करायचं असं ठरवलं होतं. खूप सारी कामं पेंडिंग आहेत. माझे जे काही प्लांट्स आहेत ना, त्या प्लांट्सना मला खत आणायचं आहे आणि जे काही जास्वंदाचं माझं रोप आहे नवीनवालं, इतकं सुंदर त्याला फुल लागतं, पण त्याला ना आता ती व्हाईट व्हाईट कीड लागायला लागली आहे. तर त्याच्यासाठी मला मेडिसिन आणायचं होतं. सगळे प्लांट्स प्रॉपर पुन्हा एकदा वॉश करायचे होते. गॅलरीची छान थोडीशी स्वच्छता करायची होती, कारण आता माझी मेड नाही आहे 10 दिवसापासून, त्यामुळं त्या गॅलरीला पुसलेलं नाही आहे.
कसं बनलंय आहो?
एक नंबर.
नक्की? ए प्रितीश, ये बेटा. 5:45 होत आहेत.
तो अकेला ही अक्सर गिर के संभल सकता हूँ मैं, अभी से ये पहली मंजिल है, अभी से तो घबरा गए, तेरा क्या होगा सोचो तो जरा है.
तो जरा.
ऐसे मुझे ओ मेरे दिल.
किती आहे?
Half KG.
Half KG. Okay. त्याला लिंबू आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवून द्या, मी तोपर्यंत त्याच्या फ्रायची तयारी करते.
ठीक है.
बाकी काय हवंय इतर जेवणामध्ये?
डाळ भात चलेगा.
चलेगा? बघा हा.
या उकळ्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट करणं सुरू आहे, कारण मिक्सरचं भांडं भांड्यामध्ये धुवायला ठेवलेलं आहे. भांडी अजून मी धुतलेली नाही आहेत. तर दुपारी जेवल्यानंतर कंटाळा केला, आराम केला खूप सारा आणि बाकीची आपली छोटी मोठी घरातली कामं असतातच. मशीन लावणं, कपडे सुकत घालणं, सुकलेली कपडे घड्या घालून प्रत्येकाच्या कपाटांमध्ये ठेवणं, दुसऱ्या दिवशीची इस्त्री करणं, ही सारी कामं तर असतातच. त्यामुळे बाहेरची इतर कामंही राहून गेली आणि भांडी म्हटलं जाऊ दे आता थोडीच आहेत, आपण रात्री सगळ्या जेवणानंतर घासूया. तर आहोंनी ही सुरमई स्वच्छ धुवून तिला लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं, पण ही पेस्ट लावणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, म्हणून मी त्यांना पेस्ट करायला लावली आणि तोपर्यंत बाकी इतर मसाल्यांची मी तयारी करून घेतली होती. हे असं मॅरिनेट करून मी आता पुन्हा 10 ते 15 मिनटं ठेवून देणार, म्हणजे टोटल अर्धा तास मी हे फिश मॅरिनेशनला ठेवले होते. खरं तर जेव्हा लिंबू आणि मीठ लावलं ना त्याच वेळेला ही अद्रक आणि लसणाची पेस्ट त्याला लावायची असते, पण ती केलेली नव्हती आणि मी विसरले होते लावायला, म्हणून हे नंतर आता करते. तर एका साईडला आमसूल मी पाण्यामध्ये घालून ठेवून दिला आहे. सुरमईचे पीस मात्र खूपच छोटे छोटे होते. मी तेच आहोंना म्हणत होते की किती छोटे पीस आहेत, अगदी मोठे मोठे पीस असतील तर ते बनवायलाही छान वाटतात आणि खायलासुद्धा. आणि आता माझ्या घरच्यांच्या एक्सपेक्टेशन खूप वाढल्या आहेत माझ्याकडून, कारण परवा जी काही मी प्रॉन्स करी दाखवली जी अतिशय टेस्टी होती, मलासुद्धा खूप आवडली, अगदी हॉटेलपेक्षाही भारी होती खरंच. तर तेव्हापासून प्रितिश आणि आहोंना आता कळलं आहे की ही फिश चांगले बनवते, तर चला सतत आता फिश आणले जाणार घरी. आज मला तर माहितीही नव्हतं ही कधी हे बाहेर पडले आणि फिश घेऊन आले. डायरेक्ट आल्यानंतर सांगतात की मी सुरमई घेऊन आलो आहे आणि सुरमई बनवायची आहे. तर ही अशी छोटी छोटी सुरमई मला तर खरं तर आवडली नव्हती, पण टेस्ट मात्र अतिशय उत्तम बनली होती, झाली होती. कारण कसं आहे की मोठा फिश तुम्ही मग अख्खा विकत घ्यावा लागेल, तेव्हा तुम्हाला मग मोठे मोठे पीस मिळतील.
परवा जेव्हा मी प्रॉन्स करी दाखवली होती तेव्हा मी विचारलं होतं तुम्हा लोकांना की तुमच्या एरियामध्ये फिशचे रेट काय आहेत, म्हणजेच प्रॉन्सचे रेट काय आहेत. तर काही मैत्रिणींनी कॉमेंट केली होती की 300 ते 350 रुपये KG. म्हणजेच याचा अर्थ आमच्या एरियामध्ये फिश महाग आहेत, कारण आम्ही तेच फिश 500 रुपयांनी आणले होते. तर हे असं आहे बघा. सुरमई मात्र ही 600 रुपये KGप्रमाणे होती. आणि याच्यासोबत म्हणजे सुरमई फ्रायसोबत आज बाकीचं बनत होतं ते म्हणजे इंद्रायणीचा भात आणि दाल फ्राय. अगदी पटकन बनणारा आजचा हा स्वयंपाक खरं तर एक हेल्दी ऑप्शनसुद्धा आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कंटाळा येतो पूर्ण स्वयंपाक करण्याचा तेव्हा हे आपण करू शकतो असं, कारण फिश फ्राय करायला खूप काही वेळ लागत नाही, अगदी पटकन बनणारा तो पदार्थ आहे. चला, फिश फ्रायसाठी मी तयारी करते. हा मालवणी फिश फ्राय मसाला आहोंनी फिशसोबतच आणला होता. त्यामध्येच थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ ॲड करणार आहे. आणि हा मसाला भिजवण्यासाठी जो काही मी आमसूल भिजत ठेवला होता तो यूज करायचा आहे. म्हणजेच या पाण्यामध्ये, आमसूलच्या पाण्यामध्ये हा मसाला भिजवून घ्यायचा आहे आणि तो मसाला नंतर पूर्णपणे सगळ्या फिशना लावून घेणार मी. आणि मग बाकी फ्रायसाठी वरचं जे कोटिंग असतं त्या कोटिंगची तयारी करायची. बघू शकता तुम्ही किती छोटे पीस आहेत सुरमईचे. अगदी मोठी सुरमई जेव्हा असते तेव्हा पीससुद्धा अगदी असे मोठे मोठे छान असतात आणि त्याला ना हे सगळं स्प्रेड करायला पण मग खूप चांगलं वाटतं आपल्याला. तर बघू शकता हा एवढूसाच आहे छोटा छोटा, पण मी हा व्यवस्थित सगळा मसाला या सगळ्या सुरमईला लावून घेतला. आणि हो, खूप सारा जाड लेअरसुद्धा याला द्यायचा नाही, अगदी पातळ असा लेअर द्यायचा आहे. आणि या कोटिंगचीच टेस्ट अगदी भारी असते, या कोटिंगवरतीच फिशची टेस्ट ठरते. तर इथे बघू शकता मी काय केलं, रवा आणि तांदळाचं पीठ असं इक्वल प्रमाणात घेतलं, थोडंसं लाल तिखट आणि अगदी किंचितसं यामध्ये मीठ टाकलं, कारण आपण लाल मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं. आणि हा रवा जास्त झाला तर खराब होऊ नये म्हणून मी थोडासा साईडला अगोदरच बाजूला काढून ठेवला आहे. आणि मग हे फिश त्यामध्ये पसरवून अगदी छान त्याला कोटिंग करून घेतलं. आणि नॉनस्टिकचा हा पॅन मी यूज करते, कारण कमीत कमी तेल वापरलं जावं आणि तो फिश खाली चिटकला जाऊ नये म्हणून. सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. भात, दाल फ्राय आणि मस्त सुरमई.
तर ही दाल फ्राय म्हणजे डाळच आहे, पण अगदी हॉटेलमध्ये जशी दाल फ्राय असते ना तसा मी याचा थिकनेस ठेवलेला होता, कन्सिस्टन्सी ठेवलेली होती. मस्त कोथिंबीर खूप सारी टाकून गार्निश केले आणि आता फिश तर रेडी आहेत. चला मस्त आता जेवण करून घेणार आम्ही. आणि खरं सांगते मी, अतिशय अप्रतिम चव होती या सुरमईची की मलाच बिलीव्ह होत नव्हतं की मला इतके चांगले फिश बनवायला कधीपासून यायला लागले, कारण प्रॉन्ससुद्धा परवा खूप टेस्टी झाले होते. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.